नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट देशाच्या राजधानीतून, दिल्लीतून आणि ती बातमी आहे मुंबईच्या राजकारणावरची. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा पुन्हा मोठा दबदबा. उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी दिल्लीत जबाबदारी. ठाकरेंसाठी आता इंडिया आघाडीचं सर्वात मोठं पद. मित्रांनो, बघूया सविस्तर या घडीची देशातील राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मुंबई महानगरपालिकेसह महाराष्ट्रातील जवळजवळ 27 महानगरपालिका आणि देशातील उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब या राज्यातील निवडणुकाच्या दृष्टिकोनातून आता उद्धव ठाकरेंची इंडिया आघाडीतील जबाबदारी अतिशय मोठ्या प्रमाणात वाढल्याचं सध्या बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना जरी महाराष्ट्रामध्ये फुल फॉर्ममध्ये नसली तरीसुद्धा महाराष्ट्राच्या इतर बाहेर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा झंझावात आणि ठाकरेंचं हिंदुत्व आता इंडिया आघाडीला खूप महत्त्वाचं वाटत आहे. यावेळी ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, त्यासह समाजवादी पार्टी आणि नितीश कुमार या उत्तरेतील बहुतांश नेत्यांना उद्धव ठाकरे हे नेतृत्व भावतंय. यावेळेस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्राला म्हणजे उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीचं लीड करण्यासाठी पुढे बोलावलं जात आहे. यामुळे उत्तर भारतातील राज्यावरती इंडिया आघाडीला आपला कब्जा करता येईल आणि ठाकरेंचं नेतृत्व महाराष्ट्रात तर मान्यच आहे, परंतु उत्तर भारतात देखील त्याला मान्यता मिळेल. या दृष्टीने इंडिया आघाडीची तयारी सुरू असल्याचं सध्या बोललं जात आहे. यावेळी उद्धव ठाकरे नितीश कुमारांशी बोलून सध्या नितीश कुमार एनडीएतून बाहेर पडणार असल्याची सर्वात मोठी घडामोड देखील समोर येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा चेहरा इंडिया आघाडीला सर्वात महत्त्वाचा वाटतोय. आगामी 2 दिवसामध्ये नितीश कुमार आपली भूमिका जाहीर करून राज्याच्या नव्हे देशाच्या राजकारणात मोठा भूकंप घडवतील. या पाठीमागे उद्धव ठाकरेंची भूमिका खूप महत्त्वाची असेल. मित्रांनो, याचमुळे राज्यासह देशाच्या राजकारणात खूप मोठी घडामोड घडून उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे. मित्रांनो, याबद्दल काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? उद्धव ठाकरे देशाच्या राजकारणात जातील का फक्त महाराष्ट्रात राहतील? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. देशाच्या राजकारणातील महत्त्वाचं स्थान असलेलं नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे.